माऊली ज्ञानोबा पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. पुराणानं तेच बोलले. पुरुषाला सुद्धा पुराणे प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. पुराणामध्ये तेच आहे महाराज. हा काय आहे? चहुवेद जाण साही शास्त्री, कारण 18ही पुराण हरी शिकाते. पुन्हा सत्यम, पुन्हा सत्यम, पुन्हा सत्यम, पुन्हा सत्य. एकच सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठला कागा हा दाविला जगतका. महाराज हे सत्य कोण? एकच जगाचा मालक सत्य. त्या जगाच्या मालकापेक्षा जगाच्या भगवंताचं नामस्मरण एक सत्य आहे. म्हणून पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. म्हणून ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे. शेवटच्या चरणात
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे. परंपरा त्याचे कुळ परंपरा त्याचे कुळ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
शेवटच्या चरणामध्ये मला प्रत्येक चरण माऊली ज्ञानोबरायचं म्हणा. द्रौपदा सगट 5 चरण, द्रौपदा सगट 5 चरण. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी भ्रमण करत असताना तिथं सुद्धा मला नामचिंतन करा. नामासे विन्मुख तो नर पापिया. दुसऱ्या चरणात सुद्धा नामचिंतन. तिसऱ्या चरणामध्ये पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक. तिसऱ्या चरणात सुद्धा नामस्मरण. आणि शेवटच्या चरणामध्ये सुद्धा महाराज हा शेवटच्या चरणामध्ये सुद्धा काय आहे? नामस्मरणच जपा. महाराज तीर्थयात्रा करत असताना माझ्या भगवंताचं नामस्मरणच जपा, नित्य नियमच जपा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून प्रकाशरावांना चारधाम यात्रा करत असताना भगवंताचं नामस्मरण पती पत्नीनं केलं, सुखरूप चारधाम यात्रा झाली. त्यांच्या मुखानं नामस्मरण हा कायमस्वरूपी प्रवाह त्यांच्या मुखातून घडत आहे. म्हणून त्यांच्या हातानं ज्ञानदान आणि अन्नदान ह्या दोन्हीही सेवा चांगल्या घडतात. महाराज संततीही चांगली महाराज. दीपकराव मुलगा सुद्धा असणारा पौष्टिक पौष्टिक असणारं वातावरण, दोन्ही जावयाच्या बाबतीत तर बघायचंच नाही महाराज, द्यायचं ना घ्यायचं. मला वाटलं कीर्तनाला मला कशाला ह्यांनाच उभं केलं असतं चांगलं झालं असतं. <clears throat> हा मग घरच्या घरी आहेर कसा द्यावा म्हणून मला द्यायचा होता त्यांना, म्हणून मला बोलवलं महाराज. हे बघा, चला हे बघा, त्यांनी दत्ता महाराज म्हणजे शास्त्रीजी तुम्ही या, प्रकाश एक मोठी जंप लिमिट ह्याच्यात एक झाली महाराज. त्यांना बोलवायचं वासुदेवा नंदाला, त्यांना बोलवायचं तर वासुदेवाला, मी आलो वसुदेव. त्यांना बोलवायचं तर कोणाला?
वासुदेव नंद.
वासुदेवाला. हे त्यांचं नाव महाराज वासुदेव नाही, का ठेवलं काही कळतच नाही. माझ्या पोटावर पाय बक्कळ पडायचं. होय हो, जिथं लोक माझ्या नावानं यायचे ते तिथं म्हणते, तिथं गेले म्हणते हे दुसरं दिसायले. हा बघ असा फरक झाला. ते म्हणले आता कालच आमच्या प्रकाश महाराजांनी मला फोन केला, शास्त्रीजी मी रौप्य महोत्सव सकाळला उजनी पाटीलला. म्हणलं महाराज अडचण काय आहे ते सांगा, मी येऊ का नको सांगा. म्हणलं ये गाव का ते गाव, मला 40 गाव आहेत महाराज प्रकाश महाराज. ते येत असले तर त्यांना बोलव, माझं काही अडचण नाही, मी काही रुसण्यातला फुगवण्यातला, मी काही संन्यासी नाही म्हणलं, मी गृहग्रस्ती. अपमान झाला तरी मला हो बायकोनं बोलल्यावर माणसं रुसून जातात का? शाबास नाही म्हणलं गडी. मी समाजाने कधी नाराज केला. हा महाराज संन्यासाला इतका राग आहे महाराज यांना. अरे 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 अरे, हा नावाला संन्यासी ते यांच्या इतक्या गडगंज संपत्ती आहेत मला थुकलं तर जायचं नाही एवढ्या बकळ आहेत नावाला. आपण ग्रस्ती लय बरे महाराज. हा लग्न करून राहावं महाराज, हो का काय म्हणजे मला ग्रस्ती राहणार. हा मला सांगा तुम्ही हा महाराज आले गोशाळा घरात बांधा ना आपल्या गावात. गावात वास कोणत्याच महाराजाला दान दक्षिणा द्यायची नाही महाराज. बाहेर आला ना आमच्या गावात गोशाळा आहे, आपल्या गावात महाराज आपल्या गावात असणार एखादं वाचनालय तयार करा, लेकरं पुस्तकं वाचतील. एखाद्या खेळण्यासाठी बाग बगीचा तयार करा, लेकरं मजबूत होतील. महाराज शिक्षणाचा दर्जा वाढवा गावामध्ये. इंटरनेटच्या सुविधा नसेल कॅम्प्युटर शिकवा, MSCIT फुकट लावा, MPSC UPSC चे पुस्तकं वाचनालयात आणून ठेवा महाराज. संस्कृती घडत.
महाराज मोठे करण्यापेक्षा, महाराजाचे मठ मोठे करण्यापेक्षा महाराज आपण आपलं गाव सुधरा. महाराज इमानदारीने सांगतो महाराज, देवा वाटत असेल तर चांगल्या ठिकाणी द्या महाराज. तिथं त्याची ट्रस्ट आहे का बघा, धर्मादाय आहे का ते बघा. एवढा मठ बांधायला बँकेत कोटीन धोत्राला गाठी, काय करायचंय? साधू साधू कायचा साधू, महादू काम साधू तू. महाराज जगात साधू कुठंच मागत नाही महाराज. मी माझी ऐसी आठवण विसरले दयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. कोणाला काहीच मागत नाही तो साधू म्हणायचा. महाराज इथं गोशाळा आणि तिथं काय, गावामध्ये मस्त महाराज असणार महाराज, अगदी चांगलं वातावरण तयार करा. गावात पट्टी महाराज सप्ताह चांगला करा, अन्नदानावर जोर द्या. आणि गावामध्ये महाराज चांगल्यातलं चांगल्यापैकी मंदिर, मंगल कार्यालय महाराज चांगले गावात बनवा, लेकरं शिकवा आणि महाराज गावाचं नाव रोशन करतील ते लेकरं. महाराज मोठे करू नका, मोठे मोठे करू नका. द्यायचं असं मी म्हणत नाही, गावामध्ये मठ तयार करा, गावात तयार करा. अनाथ आश्रमातले एखादं लेकरू अनाथ घरात राहिला असेल, आई वडील वारले असतील तर महाराज तिथं त्याला राहण्याची शिक्षणाची सोय गावानं करा. महाराज एवढीच महाराज विनंती करतो तुम्हाला. याच्यासारखं महाराज चारोधाम यात्रा करण्यापेक्षा एखाद्याला जर अन्न पाणी देत असाल तर जगाचा मालक महाराज तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. नामदेवराय कावड, नामदेव नाथ महाराज कावडीचं पाणी महाराज गाढवाच्या कंठात वाटतात. हे चारोधामाचं महात्म्य. रामेश्वरला जाणारी कावड महाराज वाळवंटात रामेश्वराचं मंदिर समोर दिसतंय, तर नाथ बाबाला त्या गाढवात जर रामेश्वर दिसत असेल तर महाराज हे सर्वात मोठं धाम आहे. एखाद्याची भूक भागवत असाल तर महाराज याच्यात देव आहे. एखाद्याची तहान भागवत असाल याच्यात देव आहे. एखाद्याच्या गरीबाच्या लेकराचं महाराज तुम्ही एखाद्याचा असणार बाप बनून जर सौभाग्याचं काम करत असता तर याच्यासारखं पुण्य कोणतं राजांना नाही. हे पुण्य करा, याच्यासारखी यात्रा नाही, याच्यासारखं प्रेम कशामध्ये नाही. जो किसी के काम आए उसे इंसान कह दे. ज्ञानेश्वर
जय जय ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर.
ज्ञानराज. झालेली सेवा पुन्हा एकदा हनुमंतरायाच्या चरणी आदरणीय हरिभक्त परायण आमच्या तुमच्याच गावचे असणार आमचे हृदयस्थ प्राणस्थ असणारे महाराज प्रकाशरावजी महाराज कांदे यांनी चारोधाम यात्रा मामद्याच्या कार्यक्रमात दर्शनाचा योग दिला. महाराज भगवान परमात्मा करू उत्तरोत्तर ह्यांना अशीच साधना आज चारधाम यात्रा करत असेल तर नर्मदा परिक्रमा करण्याची त्यांना संधी देवानं द्यावी, त्यांनी नर्मदा परिक्रमा करावी, अन्नदान करावं, ज्ञानदान उत्तरोत्तर असंच कार्य घडावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. दोन्हीही असणारे आमचे हरिभक्त परायण त्यांचे जावई आमचे जीवलग मित्र आमचे हरिभक्तपरायण दत्ता महाराज आहेत. हरिभक्तपरायण आमचे वास्कर संप्रदायाचे उपासक आमचे गणेश महाराज दुसरे जावई आहेत. आमच्यासोबत आलेले दीपक महाराज आहेत. महाराज आदरणीय हरिभक्तपरायण आमचे उत्कृष्ट असलेले ज्ञानेश्वरी पारायण करणारे आमचे सुरेश महाराज आहेत. आणि महाराज मी शिकण्यापासून या आमच्या विश्वनाथ बाबा एवढा होतो तेव्हापासून महाराज ज्यांनी मला हाताला धरून चालवलं ते आमचे आदरणीय नामदेवरावजी फपाळ साहेब आहेत. खरं सांगतो, बाळासाहेबरावजी फपाळ, नामदेव रात्री ते आमचा नामदेव इकडं राहिला इकडं आणि बाळासाहेबरावजी फपाळ साहेब आहेत महाराज. फपाळ साहेबांना सुद्धा खरं सांगतो मनापासून धन्यवाद महाराज. साहेब आमच्या वारकरी संप्रदायात खूप मोठी महाराज सेवा वसा, जिथं महाराज वारकरी संप्रदाय अन्याय होत असेल त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आमचे बाळासाहेबरावजी फपाळ करतात महाराज. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. जिथं आमच्या वारकऱ्यावर अन्याय होत असेल तर तुमचं आमच्यासोबत योगदान पाठबळ राहावं, त्यांना सुद्धा अशीच सदविता व्यक्त व्हावी, तुम्हाला सुद्धा तीर्थयात्रा घडावी एवढी मी सदविता व्यक्त करतो. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम महाराज, असं का ना महाराज, छान आहे महाराज. पोरगं कुठे गेलं? अगदी छान, काही अडचण नाही महाराज. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम दिले त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आमचे राजाभाऊ महाराज आहेत, आदरणीय आमचे बापू महाराज आहेत, आदरणीय हरिभक्तपरायण मधुकर महाराज, मधुकर महाराज ते पण मधुकर महाराज आहेत का? हे राजाभाऊ महाराज आहेत, आदरणीय हरिभक्तपरायण नामदेव, नामदेव झालं की डबल नाव मग? हा तुमचं काय? हा हा जिजाभाऊ. अगदी मनापासून सर्वांना मनापासून धन्यवाद. आमच्या वारकरी शिक्षण संस्थे बालगोपाल, आमचे उद्धव बाबा, आदरणीय आमचे शंकर बाबा, या सर्वांच्या चरणी कुणाचं नाव राहिलं असेल भुजबळ बाबा जाताना पिवळी अंगठी द्यायला विसरू नका. शेवटची चाल होईल तोपर्यंत कोणीही हालचाल करू नका.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. अरे बोलिले ले बोले वेडे वाकोडे विसरे. अरे नाही भेटारे लाले गारठे आमुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै कुंदारा. ज्ञानदेव तुकाराम. अरे झाले समाधान तुमचे देखिले चरण. अरे सुरवाडी कपणे येथे सापडले केले. अरे तुका म्हणे भोग गेला निवारे झाला. अरे करोणी आरती चक्रपाणी ओवाळते. पहा पहा हो सकळ पुण्यवंत तुम्ही बाळा. अरे तुका वाहे टाळे उभा सानिध्य जवळी. दिवस प्रेम आरती गोविंदाते ओवाळते. बाळा क्रुडा आणि मुग्धा ओवाळते परमानंदा. नामा म्हणे केशवा देखुणे नाही लोक तत्व.
युगे 28 विटे घरी उभा, वामांगे रखुमाई दिसले पुंडलिकाचे भेटे ब्रह्मा लीला, चरणी वाहे भीमा जय देव
देव जय पांडुरंगा
रुक्मिणी वल्लभ राईच्या वल्लभ भावे गंगा. तुळसी माळ गळा करेवणे कंठे, घासे पितांबर करतो नदा, देवा सुरवरा देते ते भेटे. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ वल्लभ भावे गंगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येते, चंद्रभागे माझे स्नान देते.
दत्त निळा मात्र दयामय होते.
शिवाचे नामदेव भावे वाले. जय देव जय देव जय पांडुरंगा, वल्लभा
नवतंड
विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषकंठ काळ तेने लावण्य सुंदर मस्तके बाळा, दिसतो दिव्यांग शोभाये.
जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा,
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कठोरा. जय देव. भोळा नयने विशाळा, अंगाची पार्वती सोन्याच्या, उघडे उजळा सुगंध निळा, पंचामृत वैभव ब्रह्मा विटाळा.
जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू
भावार्ती ओवाळू तुझ कठोरा. जय देव.
देवी दैत्य सागर
मंथन गेले, त्या माझे अवते हळहळ झाले.
हेतू गेले
अश्रू गेले, नीलकंठ चित्र झाले.
जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा,
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ
या ब्रह्म शनिवार संतान झाले,
संतान झाले, जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कठोरा. जय देव जय जय. आरती ज्ञान राजा महादेव
मनोरथ
माझा आरती ज्ञान राजा, लोपले ज्ञान गीता ज्ञान नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा
करीती
मनोविद्या माझा आरती ज्ञान राजा. बोले विश्व ब्रह्मदिले चरणी प्रांजली आरती ज्ञान राजा.
महादेव
मनोविद्या माझा आरती ज्ञान राजा. अरे आरती रामा स्वामी सद्गुरु रामा पाय राघव रामा राघवे सागरा तो पावन वंदतिले स्वामी सद्गुरु रामा पाय राघव रामा भावार्थ कथा सुनिले ब्रह्मानंद मन सदा स्वामी सद्गुरु रामा पाय राघव रामा श्री अनंता मधुसूदना, जगव्यापका जनार्दना, सकळ देवादी देवा, महानंदा महानुभवा, चक्रधरा विश्वांबरा, सहस्रपादा सहस्रकरा, कमलनयना कमलापती, भवतारका धरित्या स्थिती, अगाये सगुणा निर्गुणा, वासुदेव देवकी नंदना, तुकाला लोटांगणी, हेची करीतसे विनवणी, सकळ देवादी देवा, महानंदा महानुभवा. ढोल रुक्माई ढोल रुक्माई ढोल हीच भावे माझी आस, पंढरीचा वार करे संत संग सर्व काळ, पंढरीचा वार करे चंद्रभागे स्नान, पंढरीचा वार करे. मागणे ते का तुझ प्रती आहे, या संतांची निरवी हेची मज दे, आणि तुझे काही न मागो तुका म्हणे आता उदार तू होई, या संतांची निरवी हेची मज दे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. उठू नका 2 मिनिट.
रामकृष्ण हरी. खरोखर आताच या ठिकाणी असणाऱ्या श्री हरिभक्त परायण वासुदेव महाराज शास्त्री जी आळंदी देवासी की या महाराजांनी आपण बोलवलं, या ठिकाणी येऊन सुंदर असं चिंतन केलं, त्याबद्दल महाराजांचे जाहीर आभार. तसेच सर्व असणारे या ठिकाणी.